Majha Solapur News Channel.
शिवीगाळ केल्याच्या कारणावरून लोखंडी पाईपने पाठीवर जबर मारहाण करून तरुणाचा खून करण्यात आलाय. सुनील नगरात गुंटू कारखान्याच्या पाठीमागील अंकुश कोंडाबत्तीन यांच्या घराच्या बाजूला मोकळ्या जागेत 22 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घटना घडली. राम उर्फ पापा राजू निंबाळकर, वय 35 वर्ष असं मृताचं नाव आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की शिवीगाळी केल्याच्या कारणावरून लक्ष्मण उर्फ अप्पी जाधव याने राम उर्फ पापा राजू निंबाळकर, राहणार प्लॉट नंबर 10, न्यू सुनील नगर, MIDC Solapur याला गुंटूक कारखान्यापाठीमागील अंकुश कोंडाबत्तीन यांच्या घराच्या बाजूला मोकळ्या जागेत लोखंडी पाईपने पाठीवर जबर मारल्याने त्याच्या पोटात अंतर्गत रक्तस्राव होऊन त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी मृताचा भाऊ गणेश राजू निंबाळकर, राहणार प्लॉट नंबर 147, कामाक्षी नगर, बोळकोटे नगरच्या आतील बाजूस, नवीन विडी घरकुल रोड, सोलापूर याने दाखल केलेल्या फिर्यादीनुसार MIDC पोलिसांनी रविवारी 3 मार्च रोजी पहाटे पूर्वी लक्ष्मण उर्फ अवी जाधव यांच्या विरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल केलाय. पोलीस निरीक्षक विजय खोमने या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.
Majha Solapur News Channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur News Channel.